तर Mahayuti त एकीकडे जागा वाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार किरण लहामटे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता भाजपचे माजी आमदार वैभव पिचड काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोलेमध्ये होती. यावेळेला जाहीर सभेत अजित पवारांनी अकोले मतदारसंघाचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांची उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळे या मतदारसंघातनं दावेदार असलेले भाजपचे आमदार वैभव पिचड हे आता हाती तुतारी घेतील असंही बोललं जात आहे. त्याचवेळी शरद पवार गटाकडनं इच्छुक असलेल्या अमित भांगरे यांना पुन्हा डावललं जाणार का हा देखील प्रश्न आहेच.
माझी लाडकी बहीण योजना, 3 गॅस सिलेंडर फ्री, या पुढच्या अनेक योजना. तर काय करावं लागेल? Mahayuti चं सरकार आणावं लागेल. त्याच्याकरता अकोल्यात काय करावं लागेल? घड्याळाला मतदान करावं लागेल. याला बटन दाबलं की आमचा लहामटे आला, लहामटे आला की आमचं सरकार यायला एक एक आमदार महत्वाचा असतो. आणि मग तिथं जे काही 145च्या वर आमचे आमदार गेले की सरकार आपलं आलं.